कोकणातील एका छोट्या गावात राहणारी अंजली, मोठी बहीण, ही सोशिकतेची मूर्ती होती. वडील सतत आजारी असायचे आणि घराचा संपूर्ण भार तिच्या खांद्यावर होता. अंजलीने संगीताच्या शिकवण्या घेऊन घराचा गाडा हाकला होता. तिची धाकटी बहीण सानिका ही मात्र फुलासारखी नाजूक आणि खोडकर होती. सानिकासाठी तिची अंजली ताई म्हणजे केवळ बहीण नव्हती, तर तिचं संपूर्ण जग होतं. एके दिवशी पुण्यातील एका नामांकित देशपांडे कुटुंबातून अंजलीसाठी स्थळ आले. मुलगा वरुण एका मोठ्या बँकेत मॅनेजर होता. घर श्रीमंत, शिस्तप्रिय आणि खानदानी होते. लग्नाच्या वेळी वरुणची आई वसुधा ताई यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले होते की आमच्या घराचे नियम कडक आहे, सुनेला ते पाळावे लागतील. अंजलीचे लग्न झाले आणि ती देशपांडे वाड्याची मोठी सून बनली. निरोपाच्या वेळी सानिका खूप रडली. तिला वाटलं, ताई आता एका सोन्याच्या पिंजऱ्यात चालली आहे. देशपांडे वाड्यात पाऊल ठेवताच अंजलीला जाणवले की हे घर नाही, तर एखादी लष्करी छावणी आहे. वसुधा ताईंना प्रत्येक गोष्ट जागेवर हवी असायची. पहाटे 4 वाजता उठणे, सडारांगोळी, देवाची पूजा आणि संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक हे सर्व अंजलीला एका ठराविक वेळेत करावे लागे. वरुणचा धाकटा भाऊ कबीर हा स्वभावाने खूप खेळकर होता. तो अनेकदा वहिनीची बाजू घ्यायचा. कबीर म्हणायचा, वहिनी, तुम्ही या घराचे वातावरण थोडे मोकळे करा, आई खूप कडक आहेत. वरुण मात्र कामाच्या व्यापात असायचा, त्याला घरगुती प्रश्नांमध्ये फारसा रस नसायचा. काही महिन्यांनी सानिकाचे लग्न एका ठिकाणी ठरले, पण मुलाकडच्यांनी अचानक बुलेट आणि 5 तोळे सोन्याची मागणी केली. सानिकाच्या वडिलांची ऐपत नव्हती. लग्न मोडले. सानिका नैराश्यात गेली. गावात चर्चा सुरू झाली, काहीतरी खोट असेल म्हणून लग्न मोडले. हे ऐकून अंजलीला खूप त्रास झाला. तिने वरुणला विनंती केली की आपण काही मदत करू शकतो का? पण वसुधा ताईंनी मध्येच तोडले, मुलीच्या घरच्यांनी आपली कुवत बघून पाऊल टाकावे. आम्ही आमच्या मुलांच्या वेळी हुंडा घेतला नाही, पण दुसऱ्याच्या लग्नासाठी घरचे पैसेही देणार नाही. पण याच वेळी कबीरने एक धाडसी निर्णय घेतला. तो म्हणाला, आई, सानिका खूप शिकलेली आणि साधी मुलगी आहे. मला बाहेरील मुलगी शोधण्यापेक्षा सानिकाशी लग्न करायला आवडेल. यामुळे अंजली वहिनीलाही सोबत मिळेल. वसुधा ताई सुरुवातीला चिडल्या, पण कुटुंबाचा मान राखण्यासाठी त्यांनी होकार दिला. अशा प्रकारे दोन सख्या बहिणी एकाच घराच्या दोन सुना बनल्या. सानिका सून म्हणून घरात आली तेव्हा अंजलीला खूप आनंद झाला. पण वसुधा ताईंच्या मनात काहीतरी वेगळेच होते. त्यांनी आता तुलना करण्याचे शस्त्र उपसले. स्वयंपाक करताना सानिकाकडून मीठ जास्त झाले की वसुधाताई म्हणायच्या, अंजली, तू किती सुगरण आहेस आणि तुझी बहीण बघ, हिला साधा चहाही नीट येत नाही.
हिच्या आईने हिला काहीच शिकवलं नाही का? सानिकाला हे ऐकून खूप रडू यायचे. तिला वाटायचे, माझ्यामुळे माझ्या ताईला आणि आईला बोलणे खावे लागते. अंजली सानिकाला समजावून सांगायची, सानू, डगमगू नकोस. मी आहे ना तुझ्यासोबत. आपण दोघी मिळून हे घर सांभाळू. लग्नाला 2 वर्षे झाली तरी अंजलीला मूल होत नव्हते. वसुधा ताईंचे टोमणे वाढत गेले. घराचा वंश कोण चालवणार? आमची सून फक्त कामातच हुशार आहे का? पण अचानक एक आनंदाची बातमी आली, अंजली गरोदर होती. संपूर्ण घरात आनंदी आनंद झाला. पण नियतीला काहीतरी वेगळं मान्य होतं. काही दिवसांतच सानिकाही गरोदर असल्याचे समजले. आता घराचे वातावरण बदलले. वसुधा ताई आता फक्त अंजलीकडे लक्ष देऊ लागल्या. अंजली मोठी सून आहे, तिचा मुलगा मोठा वारस असेल. सानिकाला डावलले जाऊ लागले. सानिकाच्या मनात एक शून्यता निर्माण झाली. तिला वाटले, माझी बहीण आज माझ्यासाठी शत्रू बनत आहे का? दरम्यान देशपांडे कुटुंबाच्या व्यवसायावर संकट आले. वरुणच्या बँकेत काही तांत्रिक घोळ झाला आणि त्याला सस्पेंड करण्यात आले. घराची आर्थिक परिस्थिती खालावली. वसुधा ताईंचे चिडचिड वाढले. त्यांनी खर्चात कपात करायला सांगितली. आता फक्त औषधे आणि खाण्यावर खर्च होईल, चैनीवर नाही. अंजलीला फळे आणि दूध जास्त हवे होते, तर सानिकालाही तशाच पौष्टिक अन्नाची गरज होती. पण वसुधा ताई म्हणाल्या, अंजलीला जास्त गरज आहे, ती मोठी सून आहे. यावरून दोन बहिणींमध्ये पहिला मोठा वाद झाला. सानिका रागाने म्हणाली, ताई, तुला फक्त तुझे मूल दिसतेय का? माझ्या पोटातल्या जीवाची तुला काळजी नाही. अंजली सुन्न झाली. तिला वाटलं, ज्या बहिणीसाठी तिने स्वतःचं आयुष्य पणाला लावलं, तीच आज तिच्यावर संशय घेत आहे. एके दिवशी घरी कोणीच नव्हते. सानिका पायऱ्यांवरून उतरत असताना तिला चक्कर आली आणि ती कोसळली. ती रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. अंजलीने हे पाहिले आणि तिने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावत जाऊन सानिकाला उचलले. अंजलीचा स्वतःचा रक्तदाब वाढला होता. तिला डॉक्टरांनी हालचाल करायला मनाई केली होती, पण ती सानिकाला घेऊन हॉस्पिटलमध्ये धावली. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितले, दोघींची अवस्था गंभीर आहे. जर अंजलीने वेळेवर सानिकाला आणले नसते, तर सानिका आणि तिचे बाळ वाचले नसते. पण या धावपळीमुळे अंजलीच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. हे ऐकून वसुधा ताईंच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना आठवले की त्यांनी या दोन्ही बहिणींना किती त्रास दिला, त्यांची कशी तुलना केली. त्या रडत देवाजवळ बसल्या. देवाने चमत्कार केला.
काही आठवड्यांच्या उपचारानंतर दोघीही सुखरूप घरी परतल्या. देशपांडे वाड्यात आता दोन पाळणे हलणार होते. वसुधाताई बदलल्या होत्या. त्यांनी अंजली आणि सानिकाचे हात हातात घेतले आणि म्हणाल्या, मुलींनो, मला माफ करा. मी तुमच्यात भिंत उभी करायचा प्रयत्न केला, पण तुमच्या बहिणींच्या नात्याने मला हरवले. दोन बहिणी एकाच घरात येणे हे शाप नाही, तर ईश्वरी वरदान आहे. काही दिवसांनी अंजलीने एका मुलाला आणि सानिकाने एका मुलीला जन्म दिला. देशपांडे वाडा आता टोमण्यांनी नाही, तर दोन लहान जीवांच्या हास्याने घुमू लागला. सासरच्या घरात जेव्हा दोन बहिणी एकत्र येतात, तेव्हा त्यांच्यातील बहीण हे नातं सून या नात्यापेक्षा जास्त प्रबळ असावं लागतं. समाज आणि कुटुंब तुलना करेल, पण बहिणींनी एकमेकींचा आधार बनलं तर कोणतंही सासर हे माहेर बनायला वेळ लागत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? नात्यांमधील हा संघर्ष आणि प्रेम तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.